जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. किती खेदाची, दुर्दैवाची आणि अपमानास्पद बाब आहे की बांगलादेशमध्ये तिथल्या हिंदूंसोबत जे होतंय त्या बाबतीत ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण देतोय, ज्या प्रकारे आपण व्यक्त होतोय किंवा संपूर्ण जग त्या घटनांकडे ज्या पद्धतीनं बघतंय, अशी एक भीती, शंका, एक असंतोष माणसाच्या मनात निर्माण होतो. मन असं त्रागा करायला लागतंय की कुत्र्या मांजरासारखी कुत्र्या मांजरासारखी माणसं मारल्या जात असताना, त्यांच्यावर इतका भयंकर अत्याचार होत असताना एक मेंटल ट्रॉम्यातून ती लोकं जात आहेत. जिवंत राहू मरू, आपल्यासमोर आपलं कुटुंब कापलं जाईल, कोयत्यांना आपल्याला तोडतील, आपल्या आईया बहिणींवर बलात्कार होईल, होतोय, खूप विकृत पद्धतीने होतोय. अत्यंत रानटी, असभ्य आणि विकृत जमात तिथल्या हिंदूंच्या महिलांच्या शवावर थयथयाट करतीये आणि त्यावर ज्या पद्धतीने प्रतिक्रिया उमटत आहेत त्या प्रतिक्रिया त्या थयथयाटापेक्षाही जास्त गंभीर आहेत, जास्त विचार करायला लावणारे आहेत, जास्त भीती निर्माण करणारे आहेत. ज्या पद्धतीने इथल्या पुरोगाम्यांना याच्यावर मी व्यक्त होताना बघितलं, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, ज्या पद्धतीने काही लोकांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटताना मी बघितल्या, उदाहरणार्थ शिवसेनेचे उद्धव साहेब ठाकरे गटाचे पक्षश्रेष्ठी पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे स्वतः पापा पापा modi ने जंग रुकवा दी, आता हे बांगलादेशचंही थांबवून दाखवा वगैरे वगैरे.
वॉर रुकवा दी ना, तो यूक्रेन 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 और रशिया की वॉर रुकवा सकते हैं, तो वो पापा को बोलो ना, वो पापा को बोलो कि पापा ये ये भी वॉर रुकवा दो.
तिथं काय चाललंय? आपला आसुरी आनंद, तिथला हिंदू मरतोय आणि आपला आसुरी आनंद आपल्या मनात मावत नाहीये. मी नेहमी म्हणतो की भाजपा ठीक आहे, नालायक आहे, वाईट आहे, त्यांनी हिंदूंची कामं केली नाहीत, आम्ही ज्या आमच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या नाहीत, पण ह्या नालायकपणाला काय म्हणावं की तो आनंद चेहऱ्यावरचा दिसतोय स्पष्ट की तिथला हिंदू कापला जातोय आणि मला आनंदाच्या उकळ्या फुटताय तिथे बसल्या बसल्या. अरे पापा पापा वार रुकवा दी, आता हे पण थांबून दाखवा. आपण काय प्रतिक्रिया द्यायला पाहिजे? तिथल्या हिंदूंबद्दल काडीचीही सहानुभूती आपण व्यक्त केली का? राजू शेट्टी सारखा एक भामटा शेतकरी नेता म्हणतो मी, भामटा शब्द वापरतोय का वापरतोय मी? की भारतामध्ये सुद्धा अशा पद्धतीने आम्ही परिस्थिती निर्माण, कशी कशी परिस्थिती माणसं कापण्याची, अरे याच्यावर यू ए पी ए अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हा कसला नेता आहे?
काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं. म्हणजे आम्हाला अवघड आहे का? हे आम्ही सुद्धा करू शकतोय.
आणि याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया आली नाही आतापर्यंत. उलट त्याच्या विरोधात बोलल्यानंतर अटक होऊ शकते तुम्हाला. अरे असे नेते, असे दळभद्री नेते, असे दलिंदर नेते आमच्या समाजाला लाभलेले आहेत की ते म्हणतायत की अशा पद्धतीच्या कारवाया, इथले पुरोगामी म्हणतायत की आमचं येडं कुठं जाणार जर का भारतामध्ये अशा पद्धतीचा उठाव झाला. कशा पद्धतीचा हिंदू कापण्याचा उठाव, स्त्रियांना ओरबडण्याचा उठाव. तो एक दळभद्री भडवा, तो एक तथाकथित अभिनेता केळकर नावाचा, त्याचं मी एक ट्विट बघितलं की तो विनेश फोगटवर लिहितोय की बाबा स्त्रीत्वाचा अपमान वगैरे वगैरे वगैरे. अरे इथे एका स्त्रीवर बलात्कार करून तिच्या गुप्तांगावर दगड मारला गेली, तो स्त्रीत्वाचा अपमान नाही दिसत तुला भडव्या. पण आपल्या खिडकीतून ये जा करणाऱ्या अब्दुल नावाच्या बापाबद्दल तुला एवढी सहानुभूती आहेस की त्याच्यावर तुला एक शब्दही लिहावा वाटला नाही. तो संतोष जुवेकर असू द्या किंवा ह्या तमाम नट्या असू द्या, हे बॉलिवूड असू द्या, काय कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण व्यक्त करतोय, कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण देतोय, कशा पद्धतीने व्यक्त होतोय आपण, की इथे सुद्धा ती परिस्थिती निर्माण झाली पाहिजे, इथे सुद्धा तशी अराजकता निर्माण झाली पाहिजे, इथे सुद्धा अशी कापाकापी झाली पाहिजे, इथे सुद्धा. आणि त्याला काय म्हटलेलं आहे तर विद्यार्थ्यांचा कोण्या कोण्या अँगलनं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये थयथयाट करणारे ते अडाणचोट भिकारचोट लोक तुम्हाला ते विद्यार्थी दिसतायत रे, कुठल्या अँगलने? तुमचा तो जो अनौरस बाप आहे, अनौरस पुत्र असतात, हा तुम्ही बाप जन्माला घातलाय तुमचा ध्रुव राठी नावाचा जो कुत्रा भुंकतोय दिवस रात्र की बांगलादेशचा हॅपीनेस इंडेक्स इतका आहे आणि बांगलादेश अशा पद्धतीची प्रगती करताय आणि ते विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे, त्या कुत्र्याला त्याच्या बायका पोरांसहित फेका त्या बांगलादेशमध्ये नेऊन. आणि तमाम त्या इथल्या ब्रिगेड, त्या मराठा सेवा संघ, त्या सगळ्या ह्या ज्या फुटीरवादी संघटना जे दिवस रात्र गोडवे गात असतात Muslim प्रेमाचे आणि सर्व धर्मसंभावाचे, यांना बायका पोरांसहित फेका त्या बांगलादेशमध्ये नेऊन. आणि तिथे नेऊन तुम्ही तिथे जाऊन त्यांना शिकवा तुम्ही सर्व धर्म समभाव कशाला म्हणतात ते, तिथे तुम्ही सर्व धर्म समभावाचे गीत गाऊन दाखवा. इतकी भयंकर विदारक परिस्थिती आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये निर्माण झालेली असताना इथे आपल्या समाजाला थंड, शंड आणि शांत ठेवण्याचं जे एक सिस्टमॅटिक काम या पुरोगामी, या जमाते पुरोगामीकडून, या मुसलमानांच्या या उद्रेकी अतिरेकी कर्मठ कट्टरपंथी मुसलमानांच्या हस्तकांकडून केलं जातं, ज्या हस्तकांना आम्ही बुद्धिजीवी म्हणतो, हे बुद्धिजीवी हस्तक हे त्यांचे फुटीरवादी ह्या समाजविघातक संघटना ज्या अराजकता निर्माण करण्यासाठी अहोरात्र काटेकोरपणे प्रयत्नरत आहेत आपल्या देशामध्ये, ज्यांची मनापासून इच्छा आहे की भारतामध्ये सुद्धा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे, भारतामध्ये असंतोष निर्माण करून अराजकता निर्माण कर-, करू पाहणारे हे जे घटक आहेत, या घटकांमुळे आजचा आपला जो समाज आहे, आजचा आपला जो हिंदू समाज आहे, हा प्रतिक्रिया सुद्धा देत नाही आहे. त्या हिंडनबर्गमध्ये गुंतलोय आपण, वेगवेगळ्या मुद्द्यांवर गुंतलोय. एखादा खेळाडू पदकासाठी खेळतोय, ठीक आहे, त्याच्याबद्दल एका मर्यादेपर्यंत सन्मान असणं ठीक आहे, पण कुठल्याही घटकाबद्दल इतका आवाज तो देशासाठी खेळतोय, देशासाठी खेळतोय करून, अच्छा देशासाठी खेळतोय, काढा त्याचं नाव आणि त्याला खेळायला लावा तसं, फक्त देशासाठीच मेडल आण तू. अति भावनिकता, भावनिकतेचा अतिरेक करून जे प्रॅक्टिकली आपल्या डोळ्यांना दिसते की तुम्ही कापल्या जाल भडव्यांनो, उद्या परवा कधीतरी तुम्हाला मारल्या जाणार आहे. ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये परिस्थिती निर्माण झाली त्या पद्धतीने काश्मीरमध्ये परिस्थिती निर्माण झाली, पण हिंदूंचं जीवन मॅटर करत नाही. हिंदूंच्या म्हणजे ते एक घटना घडली परदेशामध्ये की ज्यामध्ये एका काळ्या व्यक्तीला, एका कृष्णवर्णीय व्यक्तीला पोलिसाने खाली पाडलं आणि त्याचा गुदमरून मृत्यू झाला. तर ब्लॅक लाईव्ह मॅटर म्हणून एक खूप मोठी चळवळ चालवण्यात आली पूर्ण जगात, एक कृष्णवर्णीय व्यक्ती एका श्वेतवर्णीय व्यक्तीकडून मारला गेल्यानंतर. पण आज इथे हजारोच्या संख्येने हिंदू मारला जात आहेत, पण हिंदूज लाईव्ह मॅटर म्हणून कोणीही कुठेही एक शब्द लिहिताना आपल्याला दिसत नाही. पूर्ण वेस्टर्न पत्रकारिता, पूर्ण वेस्टर्न पत्रकारिता कुठेही, आणि काय लिहितात माहिती आहे का ते त्यांच्या वृत्तपत्रांमध्ये की रिव्हेंज अटॅक होत आहेत हिंदूंवर, झाडभर हिंदू आहेत तिथे आणि त्यांनी तिथल्या बहुसंख्य मुसलमानांवर अत्याचार केले आणि म्हणून तिथे रिव्हेंज अटॅक होत आहे, रिव्हेंज बदला घेण्यासाठी तिथल्या हिंदूंवर अटॅक होत आहे. कुठली दळभद्री मानसिकता घेऊन या पद्धतीने narrative सेट केल्या जात आहेत हे आपण बघितलं पाहिजे. कशा पद्धतीने आपल्या प्रतिक्रिया यायला पाहिजे होत्या, कशा पद्धतीने उद्रेक व्हायला, मला सगळ्यांना अपेक्षा आहे की मोदींनी हस्तक्षेप करायला पाहिजे त्या याच्यात, शंभर टक्के करायला पाहिजे, मोदींनी हस्तक्षेप करायला पाहिजे. अतिरेक होता, ते अतिशयोक्ती होती की पापा पापा मोदीने वार रुकवा दी, ते मलाही त्या गोष्टी पटत नाहीत, मलाही एका मर्यादेपर्यंत मी खूप प्रॅक्टिकल व्यक्ती आहे, काही गोष्टी मला पटत नाहीत. पण जेव्हा बांगलादेशचा विषय येतो तेव्हा मोदींनी करायला पाहिजे, तर आम्ही तरी काय करतोय? सगळ्या अपेक्षा जेव्हा आपल्याला गव्हर्नमेंटकडून असतात तर मग आपण नागरिक म्हणून, आपण ॲटलिस्ट हिंदू म्हणून आपण कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यावर देतोय, कशा पद्धतीने व्यक्त होतोय, आणि जी लोकं व्यक्त होत आहेत ते खूप नकारात्मक स्वरूपात त्यांना विद्यार्थ्याची चळवळ म्हटल्या जाते, तिथे उद्रेक म्हटला जातोय, तिथे भावनिक उद्रेक म्हटला जातोय, भारतामध्ये सुद्धा त्या उद्रेकाची आवश्यकता आहे असं म्हणून अशा पद्धतीच्या रानटी आणि अशा पद्धतीच्या विकृत वागणुकीचं समर्थन केलं जातंय. या सर्वांवर, या सर्व लोकांवर कार्यवाही होणं गरजेची आहे. त्याच्यावर ज्याला म्हणू आपण एक शासकीय किंवा ज्याला म्हणू एक कायदेशीर कारवाई अशा लोकांवर, जेही लोक आज त्या गोष्टीला समर्थन देतात त्याची होणं गरजेची आहे. आणि त्यासाठी त्यासाठी हिंदूंचं एकत्र येणं गरजेचं आहे. सर्वांनी एकत्र येऊन या विषयावर ट्विट करणे, या विषयावर भाष्य करणे, या विषयावर बोलणे, या विषयावर मोर्चे काढणे, या विषयावर रॅली करणे, प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी त्या गोष्टीला व्यक्त आणि ठेचणं आवश्यक आहे. ठेचणे त्या बांगलादेशी गाढवांचं, त्या बांगलादेशी नराधमांचं, राक्षसांचं जी लोक समर्थन करतात त्यांना ठेचणं आवश्यक आहे भारतामध्ये, खास करून तो जर हिंदू असेल तर.
अशा पद्धतीने ओरबाडून ओरबाडून बलात्कार करणाऱ्या कुत्र्यांचं समर्थन करणारे हे जे भडवे इथे आपल्या इथे बसलेले आहेत त्यांना ठोकून काढणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. अशा लोकांचं समर्थन होत आहे. इतक्या पद्धतीने क्रूरतेने तिथे अत्याचार अमानुषता तिथे पसरवल्या जात आहे आणि इथे आपण त्याची टर उडवतोय, इथे त्याची गंमत घेतो, इथे त्याची मजा घेतो, इथे त्याच्यावर राजकारण करतो, इथे त्याची आवश्यकता आहे असं म्हणतोय. असं म्हणणाऱ्यांबद्दल तुम्ही काय केलंय, त्याच्यावर आपण कशा पद्धतीने व्यक्त होतोय, आमचं इथं काय चाललंय? प्रत्येकाने रोज निदान कुठेतरी ह्या गोष्टीवर त्याच्यावर भाष्य करणं गरजेचं आहे, त्याच्या विरोधात बोलणं गरजेचं आहे, त्याच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना समर्थन करणं गरजेचं आहे. आज ते जात्यात आहेत, तुम्ही सुपात आहात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतामध्ये हळूहळू ती परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. भारतामध्ये त्यांचे हस्तक, त्यांचे दलाल प्रचंड प्रमाणात आहेत. सी ए म्हणू नका, एन आर सी म्हणू नका, अशा कायद्यांना विरोध, घुसखोरी आपल्या देशामध्ये वाढवणे, बांगलादेशी लोकांना इथलं राशन कार्ड देणे, इथे तशा पद्धतीचे लोक घुसवणे, लोकसंख्येबद्दल चुकीची माहिती देणे, लोकसंख्येचा विस्फोट आपल्या देशामध्ये एक सम-, प्रमुख समस्या आहे. अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणून ते कधी बहुसंख्य होऊन तुमच्या उरावर नसतील, तुमच्या छाटावर नसतील, हे तुम्हाला सांगता येत नाही. सेक्युलरिझमच्या नावाखाली तुमच्या धर्माची अतिरेकी चिकित्सा करून स्वतःच्या धर्माबद्दल तुमच्या मनामध्ये ग्लानी भरून, अपराधगंड भरून, आम्ही एका मूर्ख धर्मामध्ये जन्म घेतला ही भावना तुमच्या मनामध्ये भरून आणि बहुसंख्य असून सुद्धा त्यांचा आवाज दडपला जात असेल आणि बहुसंख्य हिंदूंचं राष्ट्र असून आणि धर्माच्या नावावर फाळणी झालेली असताना सुद्धा इथे या राज्य या देशाला हिंदू राष्ट्र किंवा हिंदुस्थान म्हणता जर का येत नसेल तर खरोखर ही आश्चर्याची आणि दुःखाची बाब आहे. आणि कशा पद्धतीच्या narrative मध्ये आम्ही जगतोय याचा आत्मपरीक्षण आमच्या लोकांना करणं गरजेचं आहे. लोकांपर्यंत प्रबोधन गेलं पाहिजे, लोकांपर्यंत खरा इतिहास गेला पाहिजे, नेमकं काय घडतंय, नेमकं काय होतंय. तुम्ही केवळ हिंदू आहात हा तुमचा अपराध म्हणून ज्या पद्धतीने तुमच्यावर अन्याय अत्याचार केले जात आहेत हे खूप खूप ब-, ब-, दुःखाची आणि चिंतेची बाब आहे. प्रत्येकाने व्यक्त झालं पाहिजे या गोष्टीवर आणि प्रत्येकाने या गोष्टीवर भाष्य करणं गरजेचं आहे. या विषयावर मी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी घेऊन येणार आहे. प्रत्येक हिंदू जागृत झाला पाहिजे हे आपली आपलं कर्तव्य आहे, हे आपली आवश्यकता आहे. नाहीतर मी जसं सांगितलं की ते जातात आणि आपण सुपात, भविष्यात आपल्यालाही सुद्धा त्याच गोष्टींना फेस करावं लागेल, आपल्यालाही त्याच गोष्टींना सामोरं जावे लागेल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.